नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. The oriental buildings, Mahatma Gandhi road आणि दादाभाई नौरोजी रोड जिथे एकत्र येतात तिथे इंग्रजी व्ही आकाराचं जंक्शन तयार होतं. या जंक्शनवर उभ्या आहेत oriental buildings. These beautiful buildings are designed by British architect Frederick William Stevens. या इमारतींसाठी ग्रे स्टोन वापरला आहे आणि ड्रेसिंगसाठी व्हाईट स्टोन वापरला आहे. इमारतीच्या वर लाल रंगाच्या विटांचं छप्पर आहे. या इमारतीमधील लक्ष वेधून घेणाऱ्या गोष्टी म्हणजे स्पायरलेट्स, टरेट्स अँड गॅबल्स. जंक्शनवर 5 मजली टॉवर आहे, ज्याचं छत पिरॅमिड आकाराचं असून सगळ्यात वर fashionable wrought iron roof cresting आहे, which was typical of the period. या इमारतीवर जे राऊंडेल्स आहेत त्यामध्ये माणसांचे मुखवटे दिसतात. त्यांचं प्रयोजन काय असा तुम्हाला प्रश्न पडेल. त्याचं उत्तर असं आहे की या ठिकाणी पूर्वी the cathedral high school नावाची शाळा होती. त्या शाळेतील मुलांना प्रेरणा मिळावी म्हणून साहित्य क्षेत्रातील नामांकित लेखक आणि विचारवंतांचे हे मुखवटे दर्शनी भागात लावले होते. यापैकी विल्यम शेक्सपियर यांचा चेहरा तुम्ही ओळखू शकाल का? बरोबर ऑपोजिट साईडला ओल्ड ओरिएंटल बिल्डिंग आहे. या इथे देखील इंग्रजी व्ही आकाराचं जंक्शन तयार होतं, पण रोड आहेत महात्मा गांधी रोड आणि Nagindas master road. Nagindas master स्ट्रीटचे पूर्वीचे नाव होते Meadows street. It was named after General Sir William Meadows, who was the governor and commander in chief of Mumbai from 1788 to 1790. Nagindas T master हे गांधीवादी स्वातंत्र्य सैनिक होते. ते वकील होते आणि 1944 सालात मुंबईचे महापौर देखील होते. The great old man of India म्हणजेच भारताचे श्रेष्ठ पितामह दादाभाई नौरोजी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे एक संस्थापक, थोर नेते व अर्थशास्त्रज्ञ.
ओरिएंटल बिल्डिंग्सच्या बरोबर खाली दादाभाई नौरोजी यांचा पुतळा आहे, जो बसलेला आहे. या रोडचे नाव देखील दादाभाई नौरोजी रोड असेच आहे. हा जिवंत पुतळा बनवला आहे बी. व्ही. तालीम यांनी आणि साल आहे 1925. पुतळ्याखाली दोन म्युरल्स आहेत, ज्यात दादाभाई यांच्या कार्यांपैकी दोन कार्य दर्शवले आहेत. पैकी एक म्हणजे हाऊस ऑफ कॉमन्समधलं चित्र. दादाभाई नौरोजी हे 1892 साली ब्रिटिश पार्लमेंटमध्ये आशियाई वंशाचे दुसरे ब्रिटिश MP बनले होते. दुसरं म्हणजे त्यांचं महिला शिक्षणाविषयी कार्य दाखवणारं म्युरल. इथे त्यांचं वाक्य लिहिलं आहे, "Mothers really build nations." Standard Chartered Bank building. Oriental बिल्डिंग्सच्या मागे लगेच आहे standard chartered bank building. Bank हे व्यापारी शहरासाठी महत्त्वाचं ठिकाण असतं. क्वीन व्हिक्टोरियाने 1853मध्ये जाहीरनामा प्रसिद्ध केला. त्यामध्ये तिने एक बँकर होता जेम्स विल्सन नावाचा, त्याला इथे बँक स्थापन करायची परवानगी दिली होती. या बँकेचे त्या काळात इंडोनेशिया, हाँगकाँग, सिंगापूर या देशांशी व्यापारी संबंध होते. पुढे मर्जन होऊन आता इथे स्टँडर्ड चार्टर्ड बँक आहे. It is in a neo classical style and designed by the illustrious F. W. Stevens. या बिल्डिंगवर हातात त्रिशूळासारखे शस्त्र घेतलेली स्त्री आहे, ब्रिटानिया. तिच्या पायाशी तिचे तीन सेवक आहेत. इंडिया, ऑस्ट्रेलिया आणि चायना यांची ती प्रतीकं आहेत. खालच्या बाजूला बँकेचा मोनोग्राम आहे. त्यावर चार भागात चार शिल्प आहेत. घड्याळाच्या दिशेत पाहिलं असता Britannia with a British lion, an Indian elephant beneath a palm tree, a trading ship with a pagoda on land nearby and a sheep being transported, representing Britain, India, China and Australia in rather more detail. बँकेचं वैशिष्ट्य म्हणजे त्या काळात आतमध्ये बांधलेला भव्य हॉल आजही तसाच्या तसा वापरात आहे. नौरोजी बालीवाला आणि होमी गझदर यांच्या पार्टनरशिपने 1916 साली सुरू झालेलं चष्म्याचं दुकान म्हणजे Baliwala and Homi Private Limited.
महात्मा गांधी जो गोल फ्रेमचा चष्मा वापरत तो बनवणारे होते Baliwala and Homi. Parsi businessman Seth Banaji Limji यांनी बांधलेली बानाजी लिमजी अग्यारी ही मुंबईतली सर्वात जुनी सर्वायविंग अग्यारी आहे. हे पारसी धर्मस्थळ आहे. अग्यारीचं निर्मिती वर्ष आहे 1709. अग्यारी एखाद्या गढीसारखी बांधली आहे.
अशा तऱ्हेने हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.